इयत्ता सातवी, विषय गणित, प्रकरण क्रमांक पाच, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया. बघा विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण शिकलो आहोत परिमेय संख्यांचा गुणाकार व भागाकार. आता आपल्याला पुढचा मुद्दा शिकायचा आहे परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या. आता दरम्यानच्या या सं शब्दाचा अर्थ काय, तर च्या मधल्या. आता तुम्हाला जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर समजा तुम्हाला विचारलं तीन व तीन व पाच यांच्या दरम्यानची संख्या कोणती, तर तुम्ही लगेच उत्तर देता आहे चार. असंच आपल्याला परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या कशा शोध शोधायच्या असतात हे आपल्याला शिकायचे. आता या ठिकाणी बघा, दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. आता या ठिकाणी कोणत्याही दोन परिमेय संख्या जर असतील तर त्यांच्या दरम्यान या असंख्य परिमेय संख्या असतात. यासाठी आपल्याला पुढचा सराव संच बघायचा आहे. खाली दिलेल्या दोन संख्यांच्या दरम्यानच्या तीन परिमेय संख्या लिहा. त्यामध्ये बघा पहिलं उदाहरण आहे दोन छेदी सात, सहा छेदी सात. आता या ठिकाणी दोघांचाही छेद हा समान आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला सहज सांग सांगणं शक्य आहे यांच्या दरम्यान कोणत्या संख्या आहेत ते. या ठिकाणी दोन छेदी सात आणि सहा छेदी सात आपण लिहून घेतला आहे. आता यांच्या दरम्यान दोन ते सहाच्या दरम्यान या ठिकाणी बघा तीन छेदी सात असणार आहे, चार छेदी सात असणार आहे, पाच छेदी सात असणार आहे. आणि अशा पद्धतीने ह्या तीन परिमेय संख्या दोन छेदी सात व सहा छेदी सात यांच्या दरम्यान आहेत असं आपण सांगू शकतो. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण बघा, चार छेदी पाच आणि दोन छेदी तीन. आता या ठिकाणी छेद मात्र समान नाहीये, मग या ठिकाणी आपल्याला ह्या परिमेय संख्यांचा आधी छेद समान करून घेणं आवश्यक आहे. म्हणून चार छेदी पाच चा या ठिकाणी आपण जर सहाने गुणलं तर या ठिकाणी आपल्याला मिळतोय चोवीस छेदी तीस. तसंच दोन छेदी तीनाला आपण दहाने गुणल्यावर आपल्याला मिळतोय वीस छेदी तीस. मग आता आपल्याला संख्या कोणत्या शोधायच्या, तर चोवीस छेदी तीस आणि वीस छेदी तीसच्या दरम्यान. मग मी आता या ठिकाणी लिहून घेतले दोन्ही आणि त्याच्या दरम्यान कोणत्या येणार आहे, चोवीसच्या अगोदर येणार आहे तेवीस, बावीस, एकवीस आणि वीस. म्हणून तेवीस छेदी तीस, बावीस छेदी तीस आणि एकवीस छेदी तीस या तीन या चोवीस छेदी तीस व वीस छेदी तीसच्या दरम्यानच्या संख्या आहेत. आता बघा पुढचं उदाहरण आहे सात छेदी नऊ आणि ऋण पाच छेदी नऊ. आता या ठिकाणी छेद हा समान आहे, परंतु एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे. मग आपल्याला माहिती आहे की ऋणसंख्या ह्या शून्याच्या डाव्या बाजूला असतात आणि धनसंख्या ह्या शून्याच्या उजव्या बाजूला असतात. मग या ठिकाणी आपल्याला हा धन जो आहे अपूर्णांक आणि एक ऋण यांच्या दरम्यान असंख्य संख्या असतील, मग आपण त्यातल्या कोणत्याही तीन लिहिल्या तरी चालणार आहे. मग या ठिकाणी आपण लिहिणार आहोत सातच्या अगोदरची लिहिणार आहोत आपण सहा छेदी नऊ, तसंच ऋण पाच छेदी नऊच्या अगोदरची लिहिणार आहोत ऋण चार छेदी नऊ आणि मध्यावर शून्य असतो म्हणून आपण तो शून्य लिहिला आहे. या ठिकाणी तुम्ही इतरही संख्या लिहू शकता.
पुढचं उदाहरण आहे पाच छेदी सात आणि अकरा छेदी सात. या ठिकाणी छेद हा समान आहे, त्यामुळे पाच छेदी सात आणि अकरा छेदी सात म्हणजे पाच ते अकराच्या दरम्यान या ठिकाणी असलेल्या सहा छेदी सात, सात छेदी सात, आठ छेदी सात, नऊ छेदी सात आणि दहा छेदी सात यापैकी कोणत्याही तीन संख्या तुम्ही लिहू शकता. त्याचप्रमाणे पुढचं उदाहरण बघा, शून्य आणि ऋण तीन छेदी चार. या ठिकाणी पण बघा शून्य आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला ऋणसंख्या असतात, म्हणून त्या ठिकाणी असलेली ऋण दोन छेदी चार असेल, ऋण एक छेदी चार असेल, तीन छेदी चार असेल आणि त्या ठिकाणी असणारा तो शून्य यांच्या दरम्यान म्हटलंय, म्हणून या ठिकाणी आपण हे तीन कोणत्याही संख्या लिहू शकतो. पुढचं उदाहरण बघा, सात छेदी आठ आणि ऋण पाच छेदी तीन. या ठिकाणी पण बघा विद्यार्थी मित्रांनो, छेद समान नाहीये आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आधी छेद समान करून घ्यायचा आहे. म्हणून आपण इकडच्या छेदाने पहिल्या अपूर्णांकाला गुणणार आहोत आणि इकडच्या छेदाने दुसऱ्या अपूर्णांकाला गुणणार आहोत. म्हणून सात छेदी आठाला आपण तीनाने गुणलेला.